हाय मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर मजेतच राहायला पाहिजे. तर शुभ दुपार. तर दुपारचे आता वाजलेत दोन वाजलेले आहेत. तर आज रेसिपीची तुम्हाला ही व्हिडिओ दाखवणार आहे, तर ती तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा कमेंट करून नक्की सांगा तुम्ही ही रेसिपी बनवलीत की नाही बनवलीत ती. तर चला तर मग आपण भेटूया किचनमध्ये. मिसेस माझी तयारी करते, तर तर तुम्हाला मी दाखवतो. तर चला तर मग काय हा काय
काय?
बेसनचं पीठ आहे आणि हे आहे टमाटरचा मिक्सरला लावून केलेला आहे. हे आहेत भेंडी कापलेली, दही आहे, हे मसाला घेतलेला आहे तिकडे सर्व. आणि हा काय आहे?
लसूण पेस्ट,
लसूण पेस्ट आहे,
लसूण अद्रक
लसूण अद्रक, कांदा कापून घ्यायचा आहे. हा बघा, गॅस पेटवलेली आहे आता. तेल टाकताय आता.
थोडंसंच. ह्याच्यामध्ये थोडं मसाला टाकायचं. हल्दी घेतली, धना जिरं पावडर आहे. हे सर्व मिक्स करून बेसनचं पीठ घालायचं त्याच्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं याचं.
मिक्स करून मसाला वगैरे लागला पाहिजे सर्व भेंड्यांना असं. तेल गरम झालं आहे तेल गरम झालेलं आहे तर आता मी त्या तेलामध्ये ते टाकते आणि फ्राय करून घे. फ्राय ते जरा शिजेपर्यंत त्याला भेंडी फ्राय करून घ्यायचं. ते गॅस स्लोमध्ये ठेवायची. पाव किलो भेंडी घेतली आहेत आम्ही आणि थोडीशी मिक्स करून ती घ्यायची. शिजेपर्यंत गॅसवरतीच ठेवायचं असं. तोपर्यंत आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. तसं ते होते. भेंड्यांचा असं छानसा कलर येणे येण्यासाठी ठेवायचं असं, म्हणजे भेंडी एकदम फ्राय झाली पाहिजे. फ्राय होऊन चांगली शिजतील. तर इकडे आपण ग्रेव्ही तोपर्यंत बनवून घेऊया. ग्रेव्हीसाठी आता टोप घेतला आहे मी. तर आता त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकते. तेल गरम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये आता मी हिरवी मिरची टाकते. दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, तर ते मी टाकल्या त्याच्यामध्ये. आता कढीपत्ता टाकते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कांदा चिरलेला आहे तर ते कांदा टाकते त्याच्यामध्ये. मी दोन कांदे घेतलेले, दोन कांदे चिरून बारीक, तर त्याला त्याच्यामध्ये टाकते मी आणि मिक्स करून घेते. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे.
तिकडे भेंडी ठेवली तर ती जरा मिक्स करून घेते. लसूणची पेस्ट टाकते मी ह्याच्यामध्ये. कांदा आता जरा फ्राय झालेला आहे, तर आता त्याच्यामध्ये आपण हळद थोडी, धना पावडर आणि जिरा पावडर टाकणार आहोत आपण, आणि लाल मिरची पावडर. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार आपण टाकायचं आहे. हिरवी मिरचीसुद्धा मी टाकली आहे, नाहीतर त्याच्यामध्ये मी जास्त टाकत नाही आहे तिखट. तर ते सर्व मिक्स करून घेते. भेंडीसुद्धा ह्याच्यामध्ये आपण हे जे टमाटर पिसून ठेवलं आहे ना, हे दोन टमाटर, तर ते आता मी त्याच्यामध्ये मिक्स करते. गिरेवीला आपल्या खूप छानसा असा कलर आला आहे, खूप मस्त वाटते. तर त्याच्यामध्ये आता आपण दही ॲड करणार आहोत. हे दही घेतलं आहे मी अर्धी वाटी, त्याच्यामध्ये आता मी मिक्स करते ते. चांगलं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे गिरेवी. आता फ्राय केली भेंडी जी आहे तर ती आता आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत.
त्याचं सर्व मिक्स करून छानशी गिरेवी अशी खूप छान कलर आलाय गिरेवीला. मसाला भेंडी तयार आहे आता, दाखवते. त्याच्यावरती थोडी कोथिंबीर अशी टाकते मी. तर झाली आहे आपली भेंडी भेंडी मसाला भाजी.
तर मित्रांनो, तुम्ही मसाला भेंडीची ही रेसिपी बघितली असाल तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी क आवर्जून कळवा, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला लवकरच लवकर येईल. चला तर मग चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या.